नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, गणेशोत्सवात गणपतीची स्थापना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमीचा सण साजरा केला जातो. घरातील महिला यावेळी ऋषीपंचमीच्या निमित्ताने व्रत करून उपवास करतात आणि या संबंधित एका कहाणीचे वाचन आणि श्रवण करतात. तीच प्राचीन कहाणी आजच्या व्हिडिओत आपण श्रवण करूया. ऐका ऋषीश्वरांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होते, तिथे एक ब्राह्मण होता. तो आपल्या शेतीभाती करून सुखाने नांदत होता. एके दिवशी त्याची बायको शिवेनाशी झाली. विटाळ तसाच घरात कालविला. त्या दोषाने काय झालं, तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला. त्या बाईला आपला कुत्रीचा जन्म आला. दैवाची करणी, दोघेही आपल्या मुलाच्याच घरी होती. तो मोठा धार्मिक होता, देवधर्म करी, श्राद्धभक्ष करी, आल्या ब्राह्मणांचा समाचार घेई. एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं. बायकोला सांगितलं, आज माझ्या आईचं श्राद्ध आहे. खीरपुरीचा स्वयंपाक केला. इतक्यात काय चमत्कार झाला, खिरीचे भांडे उघडे होते, त्यात सर्पाने आपली घरळ टाकली. हे त्या कुत्रीने पाहिलं. मनात विचार केला, ब्राह्मण खीर खातील नि मरून जातील, मुलाला ब्रह्महत्येचे पाप लागेल. म्हणून उठली, पटकन खिरीच्या पातेल्याला शिवली. ब्राह्मणाच्या बायकोला यामुळे राग आला. तिने जळतं कोलीत घेतलं आणि कुत्रीच्या कमरेत मारलं. तो स्वयंपाक टाकून दिला. पुन्हा स्वयंपाक केला. ब्राह्मणांना जीव घातलं, कुत्रीला उष्ट माष्ट देखील घातलं नाही. सारा दिवस उपास पडला. रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजे बैलाजवळ गेली आणि आक्रोश करून रडू लागली. बैलाने तिला कारण विचारलं. तशी ती म्हणाली, मी उपाशी आहे, आज मला अन्न नाही, पाणी नाही. खिरीच्या पातेल्यात सर्पाने घरळ टाकली, ते माझ्या दृष्टीस पडलं. ब्राह्मण मरतील म्हणून मी पातेल्यात जाऊन शिवले. माझ्या सुनेला राग आला. तिने जळकं कोलीत घेऊन माझी कंबरच मोडली. माझं सारं अंग दुखत आहे, याला मी आता काय करू? बैलाने तिला उत्तर दिलं, तू आदल्या जन्मी विटाळशीचा विटाळ घरात कालवलास, त्याचा संपर्क मला झाला, त्या दोषाने मी बैल झालो. आज माझ्या मुलाने मला नांगराला धरलं, तोंड बांधून मला सुद्धा मारलं. मी देखील आज उपाशीच आहे, त्याचं श्राद्ध फुकट गेलं. हे भाषण मुलाने ऐकलं. लगेच उठून बाहेर आला. बैलाला चारा घातला, कुत्रीला अन्न घातलं, दोघांना चांगलं पाणी प्यायला दिलं. मनात मात्र फार दुःखी झाला.
दुसरे दिवशी सकाळी उठला, घोर अरण्यात गेला, तिथं ऋषींचा मेळा पाहिला. त्यांना साष्टांग नमस्कार घातला. ऋषींनी त्यांना प्रश्न केला, बाळ तू असा चिंताक्रांत का आहेस? तेव्हा मुलाने सांगितलं, माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आहे आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे, त्यांना मोक्ष कसा मिळेल या चिंतेत मी पडलो आहे. कृपा करून मला काही उपाय सांगा. तेव्हा त्याला ऋषीने सांगितलं, तू ऋषीपंचमीचा व्रत कर. ते व्रत कसं करावं? भाद्रपदाचा महिना येतो, चांदण्या पाखातील पंचमी येते, त्या दिवशी काय करावं? ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावं, आघाड्याची प्रार्थना करावी, त्याच्या काष्टाने दंतधावन करावं, आवळकाठी कुटून घ्यावी, तीळ वाटून घ्यावे, ते तेल केसाला लावावं, मग आंघोळ करावी, धुतलेली वस्त्र नेसावी, चांगल्या ठिकाणी जावं, अरुंधतीसह सप्तऋषींची पूजा करावी, असं 7 वर्ष करावं. शेवटी उद्यापन करावं. या व्रताने काय होतं? रजस्वला दोष नाहीसा होतो, पापापासून मुक्तता होते, नाना तीर्थांच्या स्नानांचं पुण्य लागतं, नाना प्रकारच्या दानाचं पुण्य लागतं, मनी इच्छिलेले कार्य पूर्ण होतं. मुलानं ते व्रत केले, त्याचे पुण्य आईबापांना दिले. त्या पुण्याने काय झालं? रजदोष नाहीसा झाला. आकाशातून विमान उतरलं, बैल होता तो सुंदर पुरुष झाला, कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली. दोघं विमानात बसून स्वर्गास गेली. मुलाचा हेतू पूर्ण झाला. तसा तुमचा आमचा हो. ही 60 उत्तराची कहाणी, 5 उत्तरी सुफल संपूर्ण. तर मित्रो, ही होती ऋषीपंचमी निमित्त पूर्वपार चालत आलेली प्राचीन कहाणी. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.